जत नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अनुषंगाने आज नगरपरिषद प्रशासन शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय, सांगली यांनी जत नगरपरिषदेस भेट सार्वत्रिक निवडणूक कामकाजाबाबत आढावा घेतलाय. जत नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अनुषंगाने आज दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री दत्तात्रय लांबी, जिल्हा सह आयुक्त, नगरपरिषद प्रशासन शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय, सांगली यांनी जत नगरपरिषदेस भेट दिली आहे. या दरम्यान जत नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस कामकाजाबाबत आढावा घेतलाय. स्थिर सर्वेक्षण पथक, स्ट्रॉंग रूम व मतमोजणी केंद्र याची पाहणी केली. श्री रामराव विद्यामंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, जत येथील मतदार केंद्र पाहणी करण्यात आली आणि निवडणूक कार्यक्रम पारदर्शीपणे पार पाडण्याबाबत महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. दुबार मतदान बाबत आढावा घेतला. मतदारांना शंभर टक्के मतदान करण्यास प्रवृत्त करण्याबाबत आवाहन करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. यावेळी श्री प्रवीण धानोरकर, निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार जत, श्री लक्ष्मण राठोड, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्य अधिकारी, नगर परिषद जत, श्री अण्णासो धोंडमाळ, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा संयोग नायब तहसीलदार जत, श्री बाळासाहेब सौदे, महसूल नायब तहसीलदार जत, जत नगर परिषद अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. धन्यवाद.